मला जाग आली सुपात जुंधळ गोळीते, बाई जात्याव दळण दळीते, सुपात जुंधळ गोळीते, बाई जात्याव दळण दळीते. सुंदर माझे जाते ग फिरते भोवती, ओव्या गाऊ कौतुके तू ए रे बा विठ्ठला, तू ए रे बा विठ्ठला. पावसाचं पाणी कौलात ग कौलात ग, पाटलांची लेक मी डौलात ग डौलात ग. आली ग माझी लाडाची लेक आली ग बाई, माझी लाडाची नात आली ग बाई, आली ग आली. चला ग सयांनो झिम्मा खेळूया. सात शृंगाऱ्यानं गवर आली गजबाऱ्यानं, इती तशी ग येऊ दे, दीड दिवस राहू दे. देवा गांडला पाणी गवर माझी राहून दे, या साऱ्या डाळी गवर माझी जीवू दे, भाजी भाकरी खाऊ दे, दीड दिवस राहू दे. एक म्हणता एक, माझ्या हरीला म्हणता लेक, तुम्ही गोकुळच्या नारी, तुम्ही गोकुळच्या नारी गो, तुम्ही गोकुळच्या नारी. दोन म्हणता दोन, माझ्या हरीला म्हणता कोण, तुम्ही गोकुळच्या नारी, तुम्ही गोकुळच्या नारी ग, तुम्ही गोकुळच्या नारी. आली गौराई पावईनी ग पावईनी, गणू काकाला घेऊनी ग घेऊनी, गणू वाड्याच्या इनात ग इनात, बया जोडीती दोन्ही हात ग दोन्ही हात, बया भोजना वाड थोड ग वाड थोड, मला निजना केलं येड ग केलं येड. आदल मदल चौघी जणी, सासून दिलंय तिराड बसाय, सवय खुर्चीची, मला सवय खुर्चीची. आदल मदल चौघी जणी, सासून दिलंय खुरपा हातात, सवय पेनाची.
मला सवय पेनाची. मी सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग. पैठणीचा गोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग. माझा राट ग साजणी, सुनामी चौघी जणी. माझ्या राटाचा कचरा, माझ्या राटाचा कचरा. संजुनी मॅडम आहेत हसऱ्या, संजू मॅडम आहेत हसऱ्या.
जरा तिकडे सरकून खेळा.
माझं राट ग साजणी, सुनामी चौघी जणी. तिकडे सरका, तिकडे सरका. राणी वनी ग तुळस, पाना फुलानी भरली.
जरा तिकडे सरकून खेळा, मध्ये खेळा.
जोडव्याच्या कणादी गवर माझी लवली.
काचा पडल्या पोरींच्या पायात लागतात.
गवर मानाची मानाची मानाची, गवर मानाची मानाची मानाची. राणी वनी ग तुळस, पाना फुलानी भरली. पाटल्याच्या कणादी गवर माझी लवली. गवर मानाची मानाची मानाची, गवर मानाची मानाची मानाची. चला ग सयांनो, घागर नाचूया. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. चला ग सयांनो, फुगडी खेळूया. फू फू फुगडी, फू फू फुगडी. आलीस माझ्या सजनी ग, घालू आता फुगडी. आलीस माझ्या सजनी ग, घालू आता फुगडी. चला ग सयांनो, सूप नाचूया. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप कुण्या ग गावाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. चला ग सयांनो, गोडा गोडा घालूया. तुझा घोडा माझा घोडा, लागली नजर टाका पदर. तुझा घोडा माझा घोडा, लागली नजर टाका पदर. चला ग सयांनो, चुई पुई घालूया. पुय्यो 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 पुय्यो. चला ग सयांनो, नकुल्या बाई नकुल्या खेळूया. नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या नकुल्या. नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या नकुल्या. चला ग सयांनो, काटवटकन घालूया.
काटवट काना बाई काटवट काना, खेळात रमल्या लेकी सुना. खोबऱ्याची वाटी जळून गेली, नकटी ननंद पळून गेली, नकटी ननंद पळून गेली. चला कसं यानो उखाणे घेऊया. सई उखाणा घे.
असं म्हणतेस तर घेते. द्राक्षाच्या वेलीवर हवा पडली गार, द्राक्षाच्या वेलीवर हवा पडली गार, झिम्मा फुगडी खेळायला वेळच झाला फार, झिम्मा फुगडी खेळायला वेळच झाला फार. अगं सई, तू घे.
एवढं म्हणतेस तर घेते. झेंडूचे फूल हलते डुलुडुलू, झेंडूचे फूल हलते डुलुडुलू, आमचे राव जणू डुकराचे पिल्लू. आता सई तू घे.
असं म्हणतेस तर घेते. सत्यनारायणच्या पूजेला लागतात केळी, सत्यनारायणच्या पूजेला लागतात केळी, शिवकन्या ग्रुपचं नाव घेते झिम्मा फुगडीच्या वेळी, शिवकन्या ग्रुपचं नाव घेते झिम्मा फुगडीच्या वेळी. अगं सई, तू घे. मला नाही येत, तू घे. असं म्हणतेस तर घेते. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या ह्यांना बोचक्या दांदा. अगं सई, तू घे. असं म्हणतेस तर घेते. गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, आमच्या यांच्या थोबाडीत मारायला मी का लाजू? अगं सई, तू घे.
असं म्हणतेस तर घेते. महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पदरात पडलाय केवढा मोठा धोंडा, माझ्या केवढा मोठा धोंडा. अगं सई, तू घे.
असं म्हणतेस तर घेते. तिसंगी माझं गाव, गावात घर, घरात माडी, माडीव कपाट, कपाटावर डबा, डब्यात गहू. माझं लग्नच झालं तर नाव कसं घेऊ? अगं सई.
2 मिनिटं राहिलेत बाळा तुमची.
लहानपणी कावळ्याला म्हणत होते काऊ, लहानपणी कावळ्याला म्हणत होते काऊ, आमच्या सासूबाई आहेतच एक नंबरच्या खादड खाऊ, आमच्या सासूबाई आहेतच एक नंबरच्या खादड. अगं सई.
असं म्हणतेस तर घेते. लग्नात मागितला हुंडा एक खोका, लग्नात मागितला हुंडा एक खोका, आमच्या रावांना जाऊन कुणीतरी दांडक्याने ठोका, आमच्या रावांना जाऊन कुणीतरी दांडक्याने ठोका. अगं सई, तू घे. आभाळाला नाही टेकन, समुद्राला नाही झाकण, शिवकन्या ग्रुपचं नाव घेते शिवशंभोची राखण, शिवकन्या ग्रुपचं नाव घेते शिवशंभोची राखण. चला कसं या खेळूया. नाच गौरी नाच ग, नाच गौरी नाच ग, नाच ग घुमा, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला ना पटला नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला ना चोळी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू. काळ्या काळ्या करंजा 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 वेचायला जाऊया. सांडली ग माझी बुगडी बुगडी, चौघी जणी शोधूया.
काळ्या काळ्या करंजा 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 जायला जाऊया. हिंग मेरा हिंग ताक राई मा हलपुरी डुलपुरी दमलीस पुरी दमलीस पुरी. हिंग हिंग ताक राई मा हलपुरी डुलपुरी दमलीस फू दमलीस फू दमलीस फू. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या लहान मुलींसाठी. अतिशय सुंदर असा झिम्मा सादरीकरण इथं केला. यानंतर पुढील संघाने तयार व्हायचं आहे. जिजाऊ ग्रुप यांनी तयार व्हायचं आहे. जिजाऊ ग्रुप.
या लवकर पुढे या, पुढे या लवकर लवकर.